हा ड्रोनबाबत जी चर्चा चालू आहे किंवा ड्रोन सातगाव पठार भागात मंचर, अवसरी, इकडं पारगाव, निरगुडसर, लाखनगाव, देवगाव, काठापूर, पाबळ, कनेरसर किंवा इत्यादी आंबेगाव, शिरूर किंवा काही खेडच्या हद्दीत सुद्धा ड्रोन फिरत असल्याची चर्चा जोरात सुरू आहे. तर आपल्या सातगाव पठार भागातील एक प्रगतशील शेतकरी भाऊसाहेब सावंत पाटील ड्रोनबाबत काय म्हणतात ते आज आंबेगाव वार्ताच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. त्यांचं काय म्हणणं ड्रोनबाबत किंवा प्रशासन काय त्याच्याबाबत बघायची भूमिका घेते का, याचं ते काय सांगतात हे त्यांच्याकडून जाणून घेऊन या. बोला भाऊसाहेब, काय मत आहे?
नमस्कार, मी भाऊसाहेब नाथा सावंत, पारगाव पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. ह्या ठिकाणी आज बारामती असन, तुमच्या शिरूर भागात असन, राजगुरुनगरचा भाग असन, पाबळ भाग असन, केंदूर असन, तर इकडं सातगाव पठारचं इकडं अवसरी असन, ह्या ठिकाणी पहिले ड्रोन चालू झाले. चालू झाल्यानंतर एक तीन दोन दिवसापूर्वीची गोष्ट आहे का रात्रीच्या पारी ज्या वेळेला साडे दहा वाजले होते आणि साडे दहा वाजता ते ड्रोन फिरत होतं. फिरत असताना एक ड्रोन नव्हतं तर तीन ड्रोन होते. तर ठीक आहे, मग हे नेमकी काय चाललंय, हे तुमचं कोण म्हणतं ट्रेनिंग द्यायचं काम चाललंय बारामतीच्या त्या एअरपोर्टचं, हे काय आहे? रात्री दिवसा ट्रेनिंग का देत नाही आणि रात्रीला ट्रेनिंग का देतात? ह्याच्यात दुसरा असा विषय का जर सगळ्याच भागामधून तीन तीन चार चार ड्रोन फिरत्यात, लोक दिवसभर शेतीची कामं चालू आहेत आणि कामं चालू असताना रात्री एक आणि दोन दोन वाजेपर्यंत लोकांनी जागा राहायचं, ड्रोनची वाट बघायची, सगळ्यांनी जागसूतपणा करायचा आणि सकाळचं लोकांना दुधाचा टाईम असतो, दूध काढायला वेळेत उठणार नाही किंवा लोकांची कामाची विस्कळीतपणा फार पूर्णपणे बिघडून गेलेली आहे. तर याच्या बाबतीत जर आंबेगाव तालुक्याचे नामदार वळसे पाटील साहेब असतील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव असतील, राज्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री, यांनी जरा याचा प्रशासनातून खुलासा करावा आणि लोकांचा संभ्रम जो झालेला आहे तो जरा दूर करावा. नाही तर याच्यामध्ये अवसरीला आत्तामध्ये चोरी झाली, ज्या बंगल्यावरती कोणच नव्हतं त्याचे कटावणीने दरवाजेवर खोडा उघडायचे प्रयत्न केले, असा लोकांचा संभ्रम झाला आहे. ठीक आहे, चोऱ्या होतील, सगळं काय होतील, पण लोकांचा जीव गेला तर काय त्याच्यामागे दुष्परिणाम काय होणार, लोक लोकांची पोरं सोरं उघड्यावर पडतील. हा सगळा भाग येणार प्रशासनाने याच्यात लक्ष घालून याचा जो झालेला संभ्रम दूर करावा एवढीच विनंती.
तर एकंदर तुम्ही ड्रोन पाहिलाय का नेमकं का नुसती ऐकू चर्चा आहे, काय मत आहे तुमचं?
साहेब, ड्रोन पाहिला नाही तर ड्रोनची शूटिंग केलेली आहे. एका वेळी दोन दोन तीन तीन ड्रोन फिरलेले आहे. उदयगिरीचा डोंगर ते राजू शेठ जवळेकरच्या बंगल्यापर्यंत आम्ही पाठलाग केला आता परवाच्या दिवशी.
कधी?
त्यावेळेला जाताना आम्हाला एक ड्रोन होतो, परत आम्ही तिथपर्यंत असतो दोन ड्रोन दिसले. याची शूटिंग पण केलेली आहे, याची शूटिंग पण आमच्याकडे आहे. आणि प्रत्येक गावात वस्तीवरती पन्नास पन्नास चाळीस चाळीस पोरं एकत्र येऊन ते सगळं पहारा करतात. पण हे कवर आणि किती दिवस चालणार असं असा एक आम्हाला प्रशासनाने जरा खुलासा करून सांगावं का ही हे प्रशासनच आहे किंवा शिक्षण आहे. मग तुम्ही मला सांगा, हे रात्रीचंच का, दिवसा का नाही? मग याच्यात आपल्या राज्याचे पालकमंत्र्यांनी याच्यात लक्ष घालावा आणि याचा खुलासा करावा.
तर एकंदर आता जे भाऊसाहेब सावंत पाटील आहे यांनी थेट पालकमंत्री किंवा विद्यमान सहकार मंत्री किंवा माजी खासदार यांना साकडं घातलेलं आहे. एवढे मोठे नेते आहेत तर त्यांनी याबाबत स्पष्टता किंवा काही खुलासा केला तर लोक शांतपणे झोपतील. कारण जोपर्यंत खुलासा होत नाही तोपर्यंत लोकांच्या शेतकऱ्यांच्या झोपा उडालेल्या असतील. आता त्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही जवळजवळ राजू शेठ जवळेकर म्हणजे वापगाव वरोट्याचे तर त्यांच्या बंगल्यापर्यंत थोडक्यात पाठलाग केला, परंतु त्यानंतर मात्र ते डोंगराच्या पलीकडे गेल्यामुळे काही दिसलं नाही. तर अशी वस्तुस्थिती आहे. तर याबाबत प्रशासनाने गांभीर्याने या विषयाकडे लक्ष दिलं पाहिजे. समजा ड्रोन येत असेल किंवा त्यानंतर काही ठिकाणी चोऱ्या होत असेल तर तो योगायोग म्हणायचं का साम्य म्हणायचं याबाबत स्पष्टता होत नाही. पोलीस अधिकाऱ्यांनी मात्र इन्कार केला आहे का ड्रोन आणि चोऱ्या याचं समीकरण नाही, परंतु अवसरी खुर्दला टेळणी झाली, ड्रोन गेला आणि काही वेळाने चोरी झाली. तर त्याच्यानंतर अशा घटना वारंवार होऊ लागल्या आहेत. तर याबाबत प्रशासनाने खुलासा करणं गरजेचं आहे असे मत भाऊसाहेब सावंत पाटील यांनी व्यक्त केले. भाऊसाहेब सावंत पाटील अजून बोलू इच्छितात, त्यांचं काय मत आहे नेमकं समजून घेऊया.
जर पोलिसांनी याचा इन्कार केला असेल तर मला असं वाटतं मग ड्रोन तीन तीन चार चार एका वेळेस दोन दोन गाव तीन तीन गाव का आणि कशासाठी, याचा शासनाने आणि पोलीस एस पी असतील किंवा डी वाय एस पी असतील यांनी याचा खुलासा करून सांगावा लोकांना. समाजामध्ये व्हिडिओद्वारे किंवा टी व्हीला बातमी देऊन मुलाखत देऊन ह्या गोष्टीचा खुलासा करावा, म्हणजे लोक शांत तरी झोपतील.
तर त्यांचं म्हणणं तेच बरोबर आहे का प्रशासनाने खुलासा करावा. प्रशासन सध्या बघ्याची भूमिका घेत आहे असा काही थेट आरोप काही ठिकाणी होतोय. तर त्याबाबत प्रशासनाने खुलासा केल्यास नेमकं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल, परंतु तोपर्यंत मात्र ही अस्पष्टता जाणवत असल्याने दररोज रात्री शेतकऱ्यांच्या झोपा उडालेल्या आहेत. तरुण सोशल मीडियावर त्याचे ड्रोनचे शूटिंग करून व्हायरल करून पाठवतात, परंतु त्याबाबत छडा लागण्यात अद्याप यश आलेलं नाही. हा ड्रोन बाबत आता एक पारगाव येथील शेतकरी, त्यांचं नाव आणि नेमकी वस्तुस्थिती काय आहे ती जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
पोपट सुखदेव शेलार, राहणार पारगाव.
हा बोला. हा सांगा.
रात्री एक वाजता आमची पवळे वस्तीहून आम्हाला फोन आला, ड्रोन फिरत होतं त्या पोल्ट्रीपाशी. आम्ही एक वाजता उठलो, बाहेर आलो, तिथून ते गुले वस्ती मनकर वस्ती जोळक्याला गेले. तोवर आम्ही एक वाजेपर्यंत जागत होतो. पोरं रोडला आले, ते म्हणले बाबा आले, त्यांनी पोलीस स्टेशनला फोन केला. तर पोलीस एक वाजता कोण फोन उचलितो? मग ती ते आपल्या रोडवर थांबली. दोन वाजेपर्यंत पोरं जागली. आणि ते मोरं गेलं, आम्हाला तीन किलोमीटर दिसलं, परत काय ते दिसलं नाही आम्हाला परत. नाही तिथून मोरं मग वापगावला गेले का कुणी का ते काय सांगता यायचं नाही. पण एक स्वतः आम्ही स्वतः काल एक वाजता रात्री पाहिलं.
तर या ड्रोन कशासाठी फिरतात किंवा काय लोकांमध्ये चर्चा काय, संभ्रम काय, काय मत आहे तुमचं?
हे कशा करता फिरतात बुवा, हे आम्हाला काहीतरी याची खुलासा पाहिजे ना. व हे काय काय करताय, काय चो चोरी का अवसरीला चोरी झाली तीन दिवसापूर्वी आम्हाला कळलं नाही तेव्हा मग ते कशा करताय बुवा हे आम्हाला काय, आता शेतकरी आहे आम्ही, आम्हाला काय रातचं आता एक दोन वाजेपर्यंत कोण जागतं असं आहे ना.
तर सध्या जे ड्रोन फिरतात, जे भाऊसाहेब सावंत पाटलांनी सांगितलं, रात्रीचेच का फिरतात? समजा दिवसा असेल तर ठीक आहे, पण रात्री जर फिरतात त्याच्यामुळे झोपा उडतात.
हा आहे ना.
मग तुमचं काय मत आहे? शेतकरी दिवसभर कामं करतात, सातगाव पठार भागात बटाट्याची लगबग चालू आहे, मोठ्या प्रमाणात बटाटा लागवड चालू आहे, आणि जर दिवसभर काम केल्यावर रात्रीचं जर ड्रोन किंवा बिबट्याची भीती, यामुळे नेमकं काय करायचं, काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला याच्यापासून काय वाटत नाही, पण हे कशा करता फिरते यांनी यांनी चौकशी करावं ना त्याची, नाही का. आता आम्ही <laughs> आता मला एवढं काही बोलता येत नाही, मी सांगतो, पण कसं आहे आम्ही शेतकरी आहे, आता संध्याकाळी येळमळ काम करणार, संध्याकाळचं आपलं झोपणार, पण आता याच्यामुळे जागायची एक एक वाजेपर्यंत टायमिंग घेतो आम्हाला.
हा बोला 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 बोला, जसं असेल
मग यांनी काहीतरी हे करावं ना, यांनी शासनाने खुलासा करावा ना याचा.
शासनाने खुलासा, तर एकंदर शासनाने खुलासा करणं गरजेचं आहे असं मत जवळजवळ बहुतेक शेतकरी किंवा राजकीय नेत्यांनी सुद्धा व्यक्त केलेलं आहे. परंतु शासन मात्र खुलासा करत नाही तोपर्यंत मात्र शेतकऱ्यांच्या झोपा उडाल्याच असतील असं म्हणायला हरकत नाही. Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी संतोष वळसे पाटील मंचर, कॅमेरामन संदीप गावडे.